श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ जत जा अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्ती सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगूर फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती नमस्कार मी मेघा लप्ता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामधून आज या जत नगर परिषदेच्या निवडणुकीप्रसंगी प्रभात चार मधून जे बहुजन समाज पक्षाचे आमचे जे दोन उमेदवार आहेत हत्ती या चिन्हावर उभे आण आहेत आणि तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेशराव जी उमेद शिंदे सरकार हे गड्याचे नवर उभे आहेत आज या प्रभागातून जी आपण रॅली बघितली ती भव्य दिव्य अशा स्वरूपाची रॅली आहे या रॅलीतून एकच विरोधकांचा संदेश जातो की आजच्या या तारखे दिवशी आज आमची ही निवडणूक हे आम्ही शंभर टक्के जिंकलेलो आहोत हे ताकदीने जिंकलेलो आहोत आणि या, या प्रभागातून सुरेशरावजी शिंदे सरकार यांना भरघोस लीडनं या वार्डातनं लीडन पाठवण्याचा निश्चय आमचे मित्र अतुलजी कांबळे साहेब यांनी केलेला आहे या पॅनलचे आमचे प्रमुख मान्य विलासराव जगताप साहेब यांच्या यांच्या मार्गदर्शन याच्या नेतृत्वाखाली आणि बी एस बहुजन समाजवादी पक्षाच्या जे आपले जे दोन उमेदवार आहेत हत्ती या चिन्हासमोर यांना भरघोस मतानं या जत शहरातील या प्रभागातील नागरिकांनी देण्याचा निश्चय केलेला आहे असा मी आपल्यासमोर जाहीर करतो आज या ठिकाणी जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस वार्ड क्रमांक चारमध्ये प्रचाराची सुरुवात आज आम्ही केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आम्ही त्यातून प्रचाराची सुरुवात करून आज संपूर्ण वार्डामध्ये आम्ही हे मोठ्या संख्येनं एक मोठी रॅली त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी सा ही जी निवडणूक आहे आमचं येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे आमचं विजन आहे जो शहरासाठी त्या वार्डासाठी हे विजन आम्ही या संकल्पपत्राच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर ठेवणार आहे यामध्ये जे मुद्दे आहेत हे मुद्दे हे विकासाचे मुद्दे आहेत जनहिताचे मुद्दे आहेत आणि निश्चितच या मुद्द्यावर जनता आमच्याशी सहमत होईल आम्हाला समर्थन देईल आणि दिवसेंदिवस जनतेचा आणि लोकांचा आम्हाला वाढता पाठिंबा आहे बहुजन समाज पार्टी आणि राष्ट्रवादीचे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मान्य सुरेशरावजी शिंदे सरकार यांना मोठ्या प्रमाणामध्ये जो शहरात आणि वारडामध्ये त्यांना लोकांचा पाठिंबा वाढत आहेत असून येणाऱ्या काळामध्ये आमचं हे पॅनल निश्चितच नगरपालिकेमध्ये सत्ता आम्हाला जनता देईल असे आम्हाला खात्री आणि विश्वास आहे की जनतेला प्रत्येक नम्र आवाहन करतो की या ठिकाणी आपण काँग्रेस बीजेपीच्या चक्करमध्ये न येता जे अनुभवी गेले पस्तीस चाळीस वर्षापूर्वी जत शहरामध्ये राजकीय सामाजिक प्रशासकीय लेवलवर ज्यांचा अनुभव फार मोठा आहे जे पस्तीस चाळीस वर्षापूर्वी जत शहराच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत तर त्या त्यांच्याकडे जत शहराच्या लोकांनी नगराध्यक्ष पदाची धुरा देणं हे जत शहराच्या विकासासाठी आणि येणाऱ्या राजकीय सामाजिक जी आपली दिशा आहे त्यासाठी योग्य ठरणार आहे असं मी जतच्या जनतेला नम्र आवाहन करतो आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दोळाला फोडून प्रचाराची आज आमदार त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस वसुदाचे मित्र अजून कांदे साहेब त्याचप्रमाणेचे मुख्यमित्रित उधळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो कान तयार झाला आणि या चॅलेंजच्या माध्यमातून या शहराचा विकास करण्यासाठी आम्ही आता वार्ड क्रमांक चारमधून खेळण्याची रॅली चालू केलेली आहे अतिशय मोठा प्रतिसाद या वार्ड नंबर चारमधून मिळालेला आहे आज सर्व जग शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण लोकांनी आता ठरवलं आहे की या चिन्ह चिन्हासाठी मतन दाबून या बसुस असतील आमचे उघाट असतील या कॅनलपेक्षा मतांनी दिली आज या राज्याचे उपमुख्यमंत्री हां अजितदादा पवार साहेब लाडकी बहीण योजना त्यांनी अस्तित्वात आणली त्या योजनेचे जनक आज मी अजितदादा त्यांच्या विरोधी घड्या घड्याला मत देण्यामध्ये अजितदादाचे हात मजबूत करायची आहे सत्ता असल्याशिवाय कुठल्या प्रकारचा विकास करता येत आहे आज अजितदादांच्याकडं अर्थकच आहे तिथे रिस्टी झाली त्यांच्या कानात असल्यामुळं निश्चितपणानं या शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन भाजप असो काँग्रेस बसो तुमच्या माझ्या वर्गना करत काँग्रेसच्या बाबतीत बोलात झालं तर अजून चार साडेचार वर्षांनी इलेक्शन लागणार आहे तोपर्यंत काँग्रेसला मतं देऊन मतं वाया घालवल्यासारखी <tinyan> कारण आज चार साडेचार वर्षी काय कुठला निधी आणू शकणार नाहीत ना सत्तेच्या बाहेर आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी त्यांना साडे पंधरा आमदार देखील निवडून आणता आले आहेत आणि त्या जर का या शहरामध्ये वर्गणा करत असतील तर त्या अतिशय चुकीचं आहे आणि मग आमचे नेते जगता साहेब असतील अतुलजी कांबळे साहेब असतील पंटील साहेब असतील यांनी एक आठ मुद्द्याचा वचननामा जाहीर केलेला आहे संकल्प साधी चार नंबर चार या मांडलेला जग शहर वाड्या वस्त्याला दररोज मोजमोज स्वच्छ पाणी पुरवठा संपूर्ण शहरामध्ये बंदीत गटार स्वच्छ सुंदर व घासमुक्त शहर जनकचरा निर्मूलन अत्याधुनिक प्रकल्प सामाजिक समोर शांततेचा शांततेला प्राधान्य भयमुक्त जर महिला ग्रामीण शहरीला तात्काळ संरक्षण प्रभाग न्याय उद्यानाचा विकास जीवची सोय ज्येष्ठ नागरिकांसाठी उरंगळा केंद्र बाजारपेठ व गरजेच्या ठिकाणी अत्यावधी स्वच्छता ग्रे संपूर्ण शहर झोपडपट्टी मुक्त बेगर कुटुंबांना हक्काचे घर महिला सुशिक्षित बेरोजगार व युवती युवकांना मोफत व्यवसाय प्रशिक्षण व उद्योग निर्मितीसाठी सहाय्य अशा पद्धतीचा वचननामा आम्ही या शहरासाठी केलेला आहे असतील आमच्या चार वाडासाठी स्वतंत्र असा वचननामा जाहीर केलेला आहे आणि या वचननामा संपूर्ण करण्यासाठी आम्ही काय फार मोठे पाच पन्नास मुद्दे घेऊन आम्ही काय वचननामा केलेला आहे आम्ही एक आठ नऊ मुद्दे घेऊनच असा वचननामा केलेला आहे निश्चितपणानं त्या वचननाम्याच्या पूर्तनी करू अजितदाची हात प्रकट करण्यासाठी घड्याळ आणि हत्ती याचन्स मतदान करून आपण या चार वाडामधील आमच्या माता भगिनी मतदान गुंतवणज्ञान घडणुकीमध्ये असतील त्यांनी हत्ती या दोन मत टाकून डावरचे ना उद्योग मत देऊन आम्हाला प्रजन मतानं विजय करावं ही मी त्यांना नम्रतेची विनंती करतो बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, करा। धन्यवाद